इयत्ता 11वी व्यवसाय शिक्षणासाठी प्रवेश सुरू. इचलकरंजी शहरातील श्री नाभा एज्युकेशन सोसायटीचे गोविंदराव हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, इचलकरंजी. उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासक्रम, HSC vocational, पूर्वीचे MCVC, Maharashtra शासनाकडून दर्जानिहाय वर्गीकरणात अ दर्जा प्राप्त संस्था. आमच्या संस्थेमध्ये +2 स्तरावरील व्यवसाय अभ्यासक्रम चालू आहेत. Engineering group, construction technology, automobile technology, mechanical technology, electrical technology, paramedical group, medical laboratory technician या विषयासाठी प्रवेश सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क उपप्राचार्य MS Patil, 9922630180. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात कर्ज देण्याचा बहाणा करून लगट वाढवून अनैतिक संबंधांचा आरोप करण्याची भीती घालत महिलेसह 5 जणांच्या टोळीनं तारदाळ इथल्या व्यावसायिकाकडे 3 कोटींची खंडणी मागितली. या प्रकरणी स्नेहा संजय नारकर वय 35 राहणार शिवाजीपेठ कोल्हापूर हिच्यासह शांताबाई वाळकुंडे राहणार यशवंतनगर इचलकरंजी, संतोष पाटील राहणार चिपरी तालुका शिरोळ, शेखर गाडेकर राहणार जयसिंगपूर आणि रामचंद्र नारकर हिच्या कारवरील चालक या 5 जणांवर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत व्यावसायिक आनंद श्रीनिवास मर्दा वय 47 राहणार संगमनगर तारदाळ यांनी शहापूर पोलिसात फिर्याद दिली आहे. मर्दा यांचा तारदाळ इथं सायझिंगचा व्यवसाय आहे. स्नेहा नारकर हिनं प्रवासात ओळख वाढवून आपण कोल्हापुरातील एका बँकेत क्रेडिट मॅनेजर पदावर काम करत असल्याचं सांगितलं. व्यवसायासाठी कर्ज मिळवून देण्यासह बँकांकडे तारण असलेलं सोनं लिलावात कमी किमतीत मिळवून देण्याचं आमिष दाखवत तिनं संपर्क वाढवला. त्यानंतर काही दिवसात तिनं मर्दा यांच्याकडे 3 कोटी रुपयांच्या खंडणीची मागणी केली. पैसे न दिल्यास दोघांमध्ये अनैतिक संबंध असल्याचा आरोप करून त्रास देण्याची धमकी तिनं दिली. दरम्यान नारकर हिला दुसऱ्या गुन्ह्यात लक्ष्मीपुरी पोलिसांनी अटक केली असून तिचा ताबा घेतला जाईल, तसंच इतर आरोपींचाही शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.